शिवसेना महाराष्ट्रराज्य सचिव माननीय श्री राम रेपाळे यांच्या वाढदिवसानिमित्त महिलांसाठी मोफत छत्री वाटपाचा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. हा कार्यक्रम शिवसेना शाखा प्रमुख आणि ठाणे शहर संघटक श्री चंद्रकांत सावंत यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आला होता. त्या कार्यक्रमाला शिवसेना शहर विधानसभा क्षेत्र प्रमुख हेमंत पवार आणि शिवसेनेचे माजी नगरसेवक राजेश मोरे यांच्या हस्ते महिलांना साखर आणि मोफत छत्रीचे वाटप करण्यात आले. 12 जुलै 2025 रोजी दुपारी 12 ते 12:30 वाजेच्या दरम्यान भक्ती मंदिर, सर्व्हिस रोड, वासुदेव बळवंत फडके मार्ग, कोहिनूर सोसायटी शेजारी शिवसेना मोफत वाचनालय येथे हा उपक्रम पार पडला. महिलांसाठी विशेष आयोजित केलेल्या या उपक्रमाला स्थानिक महिला वर्गांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या उपक्रमाद्वारे शिवसेनेच्या सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडले. उपस्थित मान्यवरांनी राम रेपाळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. आज शिवसेना सचिव राम रेपाळे यांचा वाढदिवस साजरा होताना दिसत आहे. कार्यकर्ते त्यांचा वाढदिवस इथे केक कापून साजरा होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त साखर चंद्रकांत छोटा साव आयोजन करण्यात आलेलं आहे.
लहान मुलांच्या हस्ते
आज ठाणे शहर विधान क्षेत्र
त्यांचा वाढदिवस आहे. हा वाढदिवस
ठाणे शहर विधान क्षेत्र प्रमुख हेमंत पवार यांच्या हस्ते आता विभागातील महिलांसाठी मोफत छत्री
आमचे मित्र, मार्गदर्शक राम रेपाळे साहेब, शिवसेना महाराष्ट्र सचिव, अख्ख्या महाराष्ट्रभर पक्षाच्या कामासाठी फिरत असतात, झटत असतात आणि पक्ष वाढवण्यासाठी अहोरात्र काम करत असतात. त्यांच्या वाढदिवसानिमित्त, त्यांचा वाढदिवस म्हणजे एक उत्सव आहे आणि त्यांच्या त्या उत्सवानिमित्त शाखा प्रमुख चंद्रकांत सावंत, त्यांची पूर्ण टीम या प्रभागामध्ये छत्र्या वाटप आणि साखर वाटप, म्हणजे तोंड गोड करायचं आहे यासाठी, म्हणजे त्या लोकांना उपयोगी पडेल अशी गोष्ट देण्यात आली पाहिजे म्हणून चंद्रकांत सावंत यांनी विशेष साखर आणि छत्र्यांचं नियोजन केलं. पाऊस आहे, त्याबद्दल चंद्रकांत सावंत याला मी धन्यवाद देतो की त्यांनी पक्षाची जी हे करताना की लोकांना उपयोगी पडेल अशा गोष्टी इथे उपलब्ध करून दिल्यात. राम रेपाळे साहेब स्वतः येणार होते, पण त्यांच्या त्यांच्या प्रभागात, त्यांच्या भागामध्ये बरेच कार्यक्रम असल्यामुळे त्यांना येता नाही आलं. आणि आपण बघितलं असेल की चंद्रकांत सावंत या ठिकाणी अनेक वेगवेगळे उपक्रम करत असतो. त्या हेमंतभाईच्या नेतृत्वाखाली ठाणे शहरामध्ये आम्ही हे सगळं करत असताना त्यांची आम्हाला नेहमी साथ लाभते. चंद्रकांत सावंत सुद्धा या भागात वेगवेगळ्या पद्धतीने करत असतो. शिंदे साहेबांनी जो आम्हाला वसा दिलेला आहे की पहिली समाजसेवा, लोकांचं काम, लोकांचं हित महत्वाचं, त्या ह्याच्याखाली आमचे शिवसेना पक्षाचे सर्व कार्यकर्ते काम करतात.
उपक्रम राबवलेला आहे.
माननीय श्री राम रेपाळे साहेबांना दीर्घ आयुष्य लाभो व संघटनेचं अजून जोमाने काम हो आणि आमचे शहर प्रमुख हेमंतजी पवार साहेब उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच राजेशजी मोरे साहेब, स्थानिक नगरसेवक, हे उभे राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. रामदादा येणारच होते, परंतु काही कारणास्तव त्यांना वेळ होणार, परंतु महिला इथे रांगेत उभं राहून त्यांचं वेळ वाया न जाता म्हणून आम्ही हा कार्यक्रमाला सुरुवात केली. तसेच दादांना परत एकदा दीर्घ आयुष्य लागो आणि खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या.
ते काय सांगाल त्यांच्या कार्याबद्दल?
आमचे शाखा प्रमुख चंद्रकांत सावंत उर्फ गोट्या सावंत यांनी आमचे शिवसेना सचिव राम रेपाळे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत छत्र्या वाटप, साखर असे लोकोपयोगी वस्तूंचं वाटप गोर आणि गरीब जनतेला आज राजेश मोरेंच्या उपस्थितीत, माझ्या उपस्थितीत आम्ही सर्व या परिसरातल्या लोकांना छत्री वाटप व साखर वाटप करतोय. शिवसेना नेहमीच धर्मवीर आनंदगी साहेब असतील, आमचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली नेहमीच आम्ही जे जनतेला उपयोगी पडतील, जनतेला काही उपयोग असेल असे आमचे शाखा नेहमी काम करत असतात. आणि आमचे राम रेपाळे हे नेहमी अहोरात्र संघटनेसाठी गेले अनेक वर्ष त्यांना कॅन्सर होऊन सुद्धा त्याच्यामध्ये त्यांनी उभारी घेतलेली आहे आणि असं असताना सुद्धा त्यांनी परत संघटनेसाठी जोमाने काम करतायत. शिंदे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत. अनेक उपक्रमामध्ये ते नेहमी अग्रभागी असतात. असे आमचे मित्र राम रेपाळे यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त आज मोफत छत्री वाटप, साखर वाटप, आमचे शाखा गोट्या सावंत, राजेश मोरे, मोपतराव वाडेकर, सर्वच जनतेच्या माध्यमातून तुम्ही बघत असाल या परिसरातल्या जनतेला आणि कुठच्याही विभागामध्ये बघा, आमचे शाखा आणि नगरसेवक नुसतं इलेक्शन आले म्हणून काम करत नाहीत किंवा इलेक्शन आलं म्हणून आमच्या छत्र्या उघडल्या जात नाहीत. आमच्या दरवर्षी आमचे कार्यक्रम ठरलेले असतात. इलेक्शन असो अगर नसो, निवडणुका असो अगर नसो, त्यामुळे आम्हाला आमचे खासदार नरेश म्हस्के साहेब असतील, यांना जो 2 लाखचा लीड जनतेने दिलेला आहे, या ठाणेकर नागरिकांनी दिलेला आहे, तो विश्वास धनुष्यबाणावर दाखवलेला आहे, तर या सर्व छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांच्या सहभागामुळे झालेला आहे. आमचे राजेश मोरे पण अहोरात्र जनतेसाठी झटत असतात, काम करत असतात. कोणाचं गटार तुंबलं, कोणाचं काय झालं, कोणाचं काय झालं, अनेक त्यांच्या हटके कार्यक्रम असतात. तसंच आमचा चंद्रकांत सावंत उर्फ गोट्या याचे सुद्धा हटके कार्यक्रम असतात. त्यामुळे जनता आम्हाला नेहमीच सहकार्य करते, म्हणून आम्ही जनतेला आमचं नेहमीच सहकार्य असतं. शिंदे साहेबांचे 24 तास दरवाजे उघडे असतात. आनंदाश्रमामध्ये असो, प्रत्येक जण आमचा कार्यकर्ता काम करत असतो. त्याच रामरेपाळेंच्या माध्यमातून आता वाढदिवसानिमित्त मोफत साखर वाटप व छत्री वाटपचा कार्यक्रम केलेला आहे.